नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका lagnanantarhoilprem या मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. काय वेडेपणा लावलाय, मालिका आत्ताच्या आत्ता बंद करा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. मालिकेमध्ये आलेल्या नव्या ट्विस्टने प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. नुकताच मालिकेचा प्रोमो समोर आलेला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की काव्या पार्थ नंदिनी आणि जीवासमोर रम्याचं कौतुक करते. स्वतःच्या प्रेमाची कबुली द्यायला हिंमत लागते असं ती म्हणते. तेव्हा जीवा तिला उत्तर देतो, आपल्या प्रेमासाठी वाट बघायची हिंमत लागते. तर नंदिनी म्हणते, आपल्या प्रेमाचा हात सोडून समोर आलेल्या आयुष्याचा हात धरायलाही हिंमत लागते. तेव्हा काव्या भडकते आणि म्हणते, जी व्यक्ती आपल्या प्रेमाचा हात सोडते ती आयुष्यभर मन मारून जोडते असं म्हणते आणि जीवाला बरोबर ना असं विचारते. ते बघून नंदिनी आणि पार्थला धक्का बसतो. यावरून प्रेक्षकांनी मालिकेच्या निर्मात्यांना आणि दिग्दर्शकांना जाब विचारला आहे. या मालिकेत काय वेडेपणा लावला आहे? हाय टाइम त्या जीवाला बोलते करा आता, त्याचा सायलेन्स मोड आता बस झाला. एक काहीतरी धड इकडे किंवा तिकडे तरी फिक्स कर. काव्याचे तर बोलायलाच नको, तोंडाचा पट्टा नको त्या ठिकाणी चालू हवं तिथे बोलायला असेल तेव्हा गप्प. कंटाळा आला आता, एकदाच त्यांचं प्रेम प्रकरण उघड करा, बंद करा हा ड्रामा. काय ही फालतूगिरी, मालिका बंद करा नाही तर कथा बदला अशी कमेंट्स प्रेक्षकांनी या प्रोमोवरती केल्या आहेत. तर मित्रांनो, तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.